आता कोल्हापूरला जावंच लागतंय.
वय महाराजा.
रक्षाबंधनला ही सगळं लटंबळ घेऊन मामा तुझ्याकडे रे.
होय महाराजा. अरे चालू आता व्हिडिओ जरा चालू. जगास अण्णा या.
वारं कसं सुटलंय.
काय म्हणायचं या वातावरणाबद्दल? एक नंबर वातावरण,
खूपच छान वातावरण आहे. सर्वांनी आनंद घ्यावा हीच इच्छा आहे. फक्त सोबत अजून काहीतरी पाहिजे होते. मामा लांब आहे ना. हां <laughs>
पण व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे.
हां तेच की. अरे यार तू काय करायला का नाही?
आपले कॅमेऱ्याची क्वालिटी जरा हे आहे, पण सीन एक नंबर आहे, एक नंबर सीन. याबद्दल आपण बारामतीचे साळवे आलेले आहेत, साळवे यांना विचारून आहे, या हत्तीबद्दल तुम्ही काय सांगाल जो तुम्ही हत्ती घेऊन आलेला या गडावरती?
ये का आपकी भाषा हमको समझ में नहीं आ रही है भाषा जो आप जो बोल रहे हो हमको समझ नहीं आ रहा है.
हे परप्रांतीय इथं आलेले आहेत आणि इथं येऊन मला काय बोलतात मला काही कळत नाहीये. सर नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ई ई का चालू कर दिया आपने?
ये हमारा फोनवा है, फोनवा है, इसमें ये वीडियो रिकॉर्ड होता है.
अच्छा, तो इसमें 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 क्या होता है? अच्छा अच्छा, तो आप ये डालेंगे?
डालेंगे, जरूर डालेंगे, छोड़ेंगे नहीं है.
हाँ, ठीक है, फिर दिखाओ, हमका भी दिखाना है.
हाँ देखा, फिर मत मत कहना कि ये मेरी पंचायत कर दी तूने. बाया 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 बेकार वार लागते रे. हे हे ला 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 ना ना अद्भुत अदम्य साहस की परिभाषा है ये, मिटती मानवता की एक आशा है, ये शक्ति की ची वरदान है, ये अवतार नहीं है, ये इंसान है.
मोबाईल जायला का?
असं हात करायचं असं लागलं दुखत नाही.
आता हे गोळा होता की.
माझंच आहे. कसं आहे? कसं आहे बाई?
नाचला.
अरे असलं होतं काय?
कसं आहे?
परत म्हणायचं नाही मामाने जेवाय घातलं नाही बाहेर नेऊन.
पोट भरलं, पोट भरलं.
लग्नातला लग्नातला सीन, कॅमेरामॅन आलाय गप्प बसायचं.
तोंड पुसलेलं आहे मी आता.
एकटाच खातोय, बाकी सगळे थांबलेत
सगळ्यांचं झालेलं आहे.
आणि एक- एकटाच चरतोय.
इकडं
वास आहे.
ह्या बघा, तरी खाऊन झालंय.
इकडे इकडे
चाटून पुसून खाल्लं.
हम्म हम्म
इकडे इकडे.
आमच्या घरी आम्ही असली काय याला म्हणतात
हा.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची कधी खात नाही, पण मामाने इकडे ढोबळी मिरची पण खायला घातली.
हा कोबी पण, कोबी आहे,
कोबी कोबीचे पानं पण खायला घातल्यात. कसं करायचं सांगा?
अर्धा अर्धा कांदा भाजले, तळलेला कांदा.
तळलेला कांदा
कंटेंट भरपूर आहे, कंटेंट भरा.
जबरदस्त, पण टेस्ट ओकेच.
ओकेच ओके,
मग असं सारखं काहीतरी जरा रीळ करा.
एकदम टाकापासून टिकाऊ.
पनीर खाणी टमाट्याला कोण आहे?
गरमी देते.
चालूच आहे.
वर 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 पनीरचं वर पनीर एक इंचाचा आहे, खाली तीन इंचाचा टमाटाचा आहे.
हे सगळं माल मटेरियल आहे, सगळं ठेवलंय आता. कांदा आहे, हे ढोबळी मिरची आहे, टमाटा आहे,
हा.
आतापर्यंत असं अजून पण
कोबी पण खायला घातला.
याच्यावर मी फक्त एवढं सांगेन, लय बेस,
पण ह्यो जे काय कार्यक्रम आहे तो एकदम
लय बेस,
हा.
यावंच लागतंय.
यावंच लागते, मामाकडे यावंच लागते.
यावंच लागतं.
श्रावण नंतर.
हॉटेल हॉटेल काय साईजा काय नाव आहे? हा, हॉटेल साईजा यावंच लागतंय.
ओके.
तर आपण आता पन्हाळ्यावरती आहे आणि आता ह्या स्पॉटबद्दल आपण आपल्या मामांना विचारूया. मामा, या स्पॉटबद्दल आपण काय सांगाल?
हा अंधारबाव ह्याला म्हटलं जातं. इथं मध्ये पाण्याची एक विहीर आहे की जी पाण्याची विहीर शक्यतो पाणी संपत नाही आणि ते पाणी उन्हाळ्यामध्ये इथल्या गडावरील लोकांना वापरण्यासाठी वापरलं जायचं. याबद्दल बरीच माहिती आहे. बाहेर एक पुरातत्व खात्याने एक फलक लावलेला आहे, त्यावरून तुम्ही ते वाचू शकता.
आपण त्या फलकाचा आपण फोटो घेऊन आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हा ही विहीर पाहू शकता. पहा, अतिशय जुन्या पद्धतीची आणि हे बांधकाम कशा पद्धतीचं आहे काय सांगाल सर? हे बांधकाम कुठल्या प्रकारचं तुम्हाला बांधकाम वाटतंय? म्हणजे हे मडबंदी आहे किंवा वेगळं काय वाटतंय का चुना भरलेला आहे?
पूर्ण माहिती इकडे मिळेल.
त्याच्यावर आता खाली रस्ता आहे ना, खडबडी खडबडी खडबडी, आणि त्याच्यावर हे ना हे टाकून.
हा हा सांगा सांगा याच्यावरती. मामा, ए मामा, मस्त, एकदम मस्त वातावरण, अतिशय सुंदर असं वातावरण. या वातावरणामध्ये तुम्हाला आम्ही हत्ती चालतो, हत्ती या वातावरणामध्ये कसं चालतोय. भन्नाट रानवारा. हा घाट रस्ता, या रस्त्याने आपण आलोय का?
नाही ना, फुसकी का मारताय?
ढकलताय काय?
ढकलते.
कोण पडेल?
पाऊस आणि पावसामध्ये चाय की चुस्की खुल के पियो. कदम कदम बढ़ाए जा. अयो लय ब्या बाबा काहीच नाही, नकोच आहे तिकडं. ह्या बाजूला यो बाबा यो कसली रे. ऐकू कोणाला बे? सर इस तरफ, इस तरफ जरा. फोन आला.
अद्भुत अदम्य साहस की परिभाषा है ये मिटती मानवता की तो आशा है. ये दिल दीवाना दीवाना है ये दिल.
The princely state of Kolhapur, which had a High Court and a Supreme Court as well, merged with the state of Mumbai in nineteen forty-seven. For decades, litigants from Kolhapur and adjoining districts were compelled to travel long distances.
From tomorrow onwards, buses will begin to be delivered at Kolhapur, a milestone that marks the culmination of demand for a circuit bench at Kolhapur.
पाणी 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 पाणी.
बस दिसला, हा दिसला.
आता तुम्ही काय खाणार आहे? व्हेज खाणार का नॉन व्हेज?
असं काढ नाही.
व्हेज खाणार. हा, व्हेजच खाणार. ते ताटाच्या आता ते पंढरपूर आहे का? सोलापूर वाया सोलापूर आहे.
ह्याच्यावर येणार आता टेंभुर्णी टेंभुर्णी.
अकलूज मार्गे.
टेंभुर्णी नाही आता, बार्शी नंतर कुर्डुवाडी, बार्शी, पंढरपूर.
लांब चाललं.